महामुनी छन्दानुष्टुप तथा देव भगवान देवकी सुत. ओम विष्णू जय विष्णू महाविष्णू.
तर चला छानपैकी आता इथं देव मस्त मी आता घासून घेतले तर, कारण निरंजन वगैरे खूप खराब झाल्या होत्या, तेल तेलाचंच त्याला पूर्ण चिकटपणा आला होता, त्याच्यामुळं म्हणलं मस्त क्लीन करून घेऊया. तर निरंजन घासले, सगळे देवसुद्धा घासून घेतले. तर तर एकादशीला मी महिन्यातनं एकदा देव घासून घेते. थोडी थोडी पितांबरी लावली, आधी हाताने चोळून घेतले आणि त्याच्यानंतर थोडंसं साबणाच्या पाण्याने पण घासून घेतले. म्हणजे काय होतं, तेलकटपणा वगैरे सगळं निघून जातं आणि एकदम चकाचक निघत आहेत. तर लिंबू वगैरे लावून तसे पण घासते मी कधी कधी, पण आता लिंबाला त्याला घासायचं म्हणलं ना तर खूप वेळ लागतो. तर लिंबू परत थोडासा सोडा खायचा टाकायचा, थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याने पण मस्त निघतात देव. किंवा मग मी दही टाकीत असते त्याच्यामध्ये, त्याने पण छान निघतात. पण आज मी काय केलं, पितांबरीनीच घासून घेतले. त्याच्यानंतर मंदिर पूर्ण साफ करून घेतलं. तर इथं त्याच्या खालचे कपडे वगैरे पुसून घ्यायला लागतात किंवा पाण्यातून काढायला लागतात. त्याच्यानंतर मग देव घासून झाल्याच्यानंतर मंदिर आधी पहिलं साफ करून घेतलं, नंतर देव घासले, नंतर मग आता पूजा करायला सुरुवात केलेली आहे. तर थोडेसे फुलं होते घरामध्ये माझ्याकडे, कारण आज काय खाली कोणी गेलं नाही, तर फुलं हार संध्याकाळी आणून ठेवले तरच मला सकाळी पूजेसाठी मिळतात, नाही तर मग सकाळी सकाळी काय कोण जात नाही तिकडे बा बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये. तर थोडंसं लांब आहे आम्हाला इथून. तर मी काय करते मग, जेव्हा मला पूजा वगैरे करायची असेल ना एकादशीची, परत कुठल्याही अशी, तर मी संध्याकाळीच आणून ठेवत असते. तर फुलं होते घरामध्ये थोडेसे, तेच मी घेतलेले इथं. आणि आमच्या झाडाला एक गुलाबाचं फूल निघालं थोडेसे, तर ते पण मी एक दोन तोडून आणले, म्हणलं बस झाले एवढे. आणि आता मस्तपैकी मी इथं कळसचा तांब्या वगैरे घासला, नारळ धुवून काढलं, त्याला मी आता नागिनीच्या पानाने कळस उभारते. तर मस्तपैकी आता नागिनीचे पानं लावून घेतले. तर तर गुरुवारची पूजा पण कोण कोण करतं ते पण असंच लावतात. तर मी काय गुरुवार पकडत नाही, त्याच्यामुळे माझी रोजचीच अशी पूजा असते सकाळचं. आणि त्याच्यानंतर सगळे देव मी वरती ठेवून घेतले पूर्ण कोरडे करून. आणि नंतर आता सगळ्यांना गंध वगैरे लावून घेते. त्याच्यानंतर मग आता दिवा लावायचा, फुलं वाहून घ्यायचे. तर आता इथं मस्त गंध लावून घेतला, फुलं वाहून घेते आणि मग आता वात लावून निरंजन लावते आणि नंतर मग आरती पण करणार आहे थोडीशी. तर अशी माझी सकाळची आपली रोजची रुटीनची पूजा चालू आहे. आणि आज आहे दत्त जयंती.
दत्त दत्त जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मार्गशीर्ष महिन्यातला आता हा दुसरा गुरुवार आहे. तर आज खूप छान दिवस आलेला आहे. गुरुवार पण आला आहे आणि दत्त जयंती पण आलेली आहे. त्याच्यामुळं खूप असं भारी पण वाटतंय. जर मी गेले बाहेर कुठं तर ते पण तुम्हाला दाखवीन थोडंसं. मस्तपैकी आता इथं मी पूजा करून घेते. गाईला पुसून घेतलं, त्याच्यानंतर गाईलासुद्धा हळदी कुंकू वाहून घेतलं आणि मस्त आता वाती येत ना कोरड्या करून घेतल्या आणि वाती लावून घेते आता. तर अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेतल्याच्यानंतर मग थोडीशी मी आरती करणार आहे. तर सकाळी सकाळी असं पूजा वगैरे करायला मला पण आवडतं आणि भारी पण वाटतं, कारण आज थोडंसं निवांत होतं म्हणून लवकर पूजा झाली, नाही तर सकाळी सकाळी माझ्याकडे ना कामं असतात स्वयंपाकाचं घरामध्ये, त्याच्यामुळं मला एवढ्या लवकर काय पूजा करायला जमत नाही. मग मी जेव्हा घरातलं तिकडचं किचनमधलं स्वयंपाकाचं काम आवरेन तेव्हा माझं आवरून मग देवपूजा करत असते. पण आज मस्त वाटलं, कारण स्वयंपाकाच्या आधी देवपूजा झाली तर मस्त चांगलंच वाटतं. तर आता इथं वात वगैरे लावून घेते मी. आणि मी टी व्हीवरसुद्धा आज दत्ताचंच हे लावलेलं आहे गाणे, तर ते पण चालू येतं, पण आवाज मी बंद केला आहे, कारण आवाज ठेवला ना कुठला पण असा टी व्हीचा किंवा गाण्यांचा तर कॉपीराईट येतं, त्याच्यामुळं मी काय गाणे वगैरे असे ह्याच्यावर टाकत नाही. माझं काय असेल ती सगळं ओरिजिनलच असतं माझं आवाजामध्येच, म्हणजे बोलणं वगैरे. तर मस्तपैकी आता इथं घंटी वाजून घेतली आणि आता छान आरती करून घेते कापूर कापूर ठेवून. तर आता आरती करून घेतली, देवाचं दर्शन पण घेतलं, हळदी कुंकू थोडंसं लावून घेतलं आणि मस्त आता पारायण चालू आहे गुरुचारित्र्याचं. तर तिकडं स्वामींच्या मठामध्ये पण आम्ही जातो कधी कधी. त्याच्यानंतर मग आता आज बघू जायला मिळतं आहे का, दुपारी गेले तर जाईल, माझी पण इच्छा आहे जायची दर्शनासाठी. बोलवलं स्वामींनी तर जाईलच मी नक्की. आणि मग तिथलं पण थोडंसं तुम्हाला मी दाखवीन, कारण आता सगळे पारायण वाचायला बसलेले इथं. सात दिवसाचं पारायण असतं ना, त्याच्यामुळं मग पूर्ण सकाळ संध्याकाळ दोन टाईम पारायण वा पारायण वाचलं जातं.
हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमली आता.
तर पाट मांडून ठे आणि मग पारायण वाचतात. तर इथं आता माझी पूजा आवर म्हणजे आवरलेलीच आहे सगळी. मी आता बाकीचे कामं आवरून घेते सकाळी सकाळी आणि नंतर मग तुम्हाला परत दाखवते.
शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमली आता. तू नतसा होनी कोपी दंडिता की आम्ही पापी.
पूजा करायचं म्हणलं तर कमीत कमी एक तास पूजामध्येच जातो, सगळं निर्मळ करायला किंवा पुसून घ्यायला, देव वगैरे सगळं असे फोटो बिटो पुसून घ्यायला लागतात.
पुनरपि ही चुक तथापि आम्हावर नच संतापी.
आणि नंतर सगळे पितांबरीने भांडे वगैरे घासून घ्यायचे आणि झाली मग देवपूजा.
गच्छत स्खलनं
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. चला आज दत्त जयंतीच्या खूप शुभेच्छा. आज गुरुवार पण आहे, दत्त जयंती पण आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला आज दुसरा गुरुवार आहे, तर खूप भारी वाटतंय. तर मस्त मी पूजा वगैरे करून घेतली आणि आज आम्ही मंदिरात जर गेले तर तुम्हाला दाखवीन, कारण बघू चाललेलं आहे दुपारचं जायचं, गेले तर नक्कीच दाखवीन. तिथलं सुद्धा खूप भारी पूजा पाठ करतात, इकडे सुद्धा प्रसाद वगैरे असतो, मस्त असं म्हणजे छान वाटतं. तुम्ही जर पाहिलं ना तर खूप तुम्हाला सुद्धा छान वाटेल. तर असं सकाळी सकाळी माझं काम चालू झालेलं आहे. स्वयंपाक वगैरे अजून मी आज काय केला नाही, आज काय मला डब्बा नव्हता, त्याच्यामुळं मग जेवायला घरी येणार आहे, तर तर माझं आज निवांत चाललेलं आहे. तर स्वयंपाकामध्ये काय बनवलं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर आज दत्त जयंती आहे, तर काहींना सुट्ट्या आता, काही कामावर गेले तर तर अशा पद्धतीने चालू आहे. जरी गेले तर दुपारी जेवायला घरी येतात, त्याच्यामुळं काय एवढं स सकाळी सकाळी स्वयंपाक करायचं ताण नाही. आता थोडासा उशिरा निवांत सगळं आवरून मग स्वयंपाक करणार. तर चला, कसा वाटला व्हिडिओ ते तर सांगत जा कमेंटमध्ये आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या, केलं नसेल तर पूर्ण व्हिडिओसुद्धा पाहत जा आणि लाईक पण करत जा. एक एवढं बघताय तर लाईक करायला काय हरकत आहे, एक लाईकने काय फरक पडतोय. चला मग नक्कीच हा. तर आज काय मी रेसिपी कुठलीही तुमच्यासोबत शेअर केली नाही, कारण म्हणलं आज चला फक्त स्वयंपाक केलेला दाखवते थोडासा. तर मग पूजा आवरल्याच्या नंतर मी लगेचच स्वयंपाकाला लागले. मस्त इथं मी आता मटकीची भाजी केलेली आहे. तर मटकीच्या भाजीमध्ये मी शेंगदाणे पण टाकले नाहीत आणि कुठलं वाटण पण टाकलं नाही. मस्त अशी मटकीची भाजी झालेली. फक्त काय केलं, कांदा बारीक कापून घेतला आणि दोन टोमॅटो मिक्सरला बारीक फिरून घेतले. त्याच्यानंतर खोबरं आणि लसूण फक्त टाकलेलं आहे कुटून. आणि इथं मी आता बाजरीच्या भाकरी त्याच्यासोबत खायला. आज काय चपाती वगैरे बनवली नाही, मस्त बाजरीच्या भाकरी, मटकीची पातळ रस्सा भाजी, कारण म्हणलं आता थोडीशी जास्त बनवते, राहिली तर संध्याकाळी पण खाता येते भाजी, कारण भाजीचं तर खूप टेन्शन असतं काय करावं, त्याच्यामुळं थोडंसं रस्सा वगैरे राहिला तर संध्याकाळी पण खाता येतो. आणि मला उशीर झालेला आहे स्वयंपाकाला, त्याच्यामुळं मी आता थोडीशी जास्त बनवली, म्हणलं राहिली थोडीशी तर संध्याकाळी खाता येईल. मस्त अशी मटकीची मिसळ म्हटलं तरी पण चालेल, खूप भारी झालेली आहे. आणि बाजरीच्या भाकरी त्याच्यासोबत. तर आम्ही कधी कधी मटकीच्या मिसळसोबतसुद्धा बाजरीच्या भाकरी खातोत, कारण आवडतात आम्हाला. पाव वगैरे खाण्यापेक्षा आहे ना मग भाकरी चांगली, कारण पावाने काय होतं, दोन पाव खाल्ले तरी लगेचच पोट गॅस वगैरे पकडतं, त्याच्यामुळं पाव आम्ही खात नाहीत जास्त, कधीतरीच म्हणजे असं, नाही तर मिसळ बनवली तरी पण भाकरीसोबतच खातो. तर आता मस्तपैकी इथं मी हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि धुवून याच्यामध्ये मिसळमध्ये टाकलेले आहे. तर थोडीशी मटकी होती माझ्याकडे शिल्लक, म्हणलं आता काय भाजी करावं, तर मग बनवली लगेचच. चला त्याच्यानंतर मग आता बाकीचे कामं आवरून घेतले.
तर मग सहा वाजता आम्ही लगेचच आलेलो आहोत स्वामींच्या मठामध्ये. तर इथं आहे ना मस्त असं वटवृक्षाचं झाड पण आहे आणि छानपैकी इथं आता गुरुचारित्र्याचं पारायण चालू आहे. तर गुरुचारित्र्याचं पारायण करताना म्हणजे असं मस्त वाटतं आणि करतात पण सगळ्या महिला. तर छान पाट वगैरे मांडलेले येतं. तर आता इथं लाईन आहे स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. थोडा वेळ आता पारायण थांबवलेलं आहे, कारण आता सात वाजत आल्यात तर आरती चालू होणार आहे. त्याच्यामुळं पारायण जे वाचतात ना त्या महिलांना थोडा वेळ म्हणजे त्यांना इकडं तिकडं पाणी वगैरे प्यायचं असलं तर थोडा वेळ थांबतात त्या, नाहीतर मग पारायण चालूच असतं.
वैशंपायन युधिष्ठिर शांतानव भाषित.
तर इथं मस्त असं पारायण काय काय वाच पारायण चालू आहे वाचायचं आणि काय काय महिला थांबलेल्या आता.
युधिष्ठिरुवाच किमेतदेवलोके
तर इथं आता आम्ही स्वामींचं दर्शन घेत होत, कारण त्यांनी आहे ना गेट बंद केला आहे, आत जाऊ देत नाही. तर एक बाई ना फुलं फेकत होती, तर त्यांनी सांगितलं असं फुलं फेकू नका, जाग्यावर ठेवा, नाही तर वाहू नका, कारण असे फुलं फेकलेले चुकीचे आहे.
महामुनी छंदानुष्टुप तथा देव भगवान देवकी सुत. ओम विष्णू जय विष्णू महाविष्णू अग्र्याय शाश्वत कृष्ण लोहिताश प्रदर्दन प्रभू श्री.
तर त्या ताई सांगत होत्या. चला मग.